अथणी येथे निर्माण केलेले छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचे उद्घाटनाचे ज्योतिरादित्य सिंधिया यांना दिलं निमंत्रण. माजी मंत्री आणि मराठा समाजाचे ज्येष्ठ नेते श्रीमंत तात्या पाटील यांच्या नेतृत्वाखालील एका शिष्टमंडळाने दिल्ली येथे केंद्रीय दूरसंचार मंत्री आणि ग्वाल्हेरचे महाराजा श्री ज्योतिरादित्य सिंधिया यांची भेट घेतली आणि भव्य उद्घाटनाचं आमंत्रण दिलं.
आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirt, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
अथणी येथे बांधण्यात आलेल्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे दर्शन घडवले. केंद्रीय मंत्री म्हणाले की ते लवकरच कार्यक्रमाला नक्कीच येतील. या शिष्टमंडळात गोकाक मतदारसंघातील माजी मंत्री आणि लोकप्रिय आमदार माननीय श्री रमेश अण्णा जारकीहोळी, माजी मंत्री श्री कुमार बंगरप्पा, नेते श्री एन आर संतोष, श्री आप्पासाहेब अवथाडे, श्री भाऊसाहेब जाधव, श्री भरत मगदूम आणि इतर प्रमुख व्यक्तींचा समावेश होता.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.